जमिनीचा पोट हिस्सा म्हणजे काय हे आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊया. वडिलांनी महेश व केशव या आपल्या दोन मुलांना गट नंबर 41 ही शेतजमीन वाटप करून दिली. आता वाटप करून देत असताना दोघेही आपापल्या हिश्श्याची जमीन कसू लागतात, त्या जमिनीमध्ये काम करू लागतात. परंतु तलाठ्याने त्यांच्या दोन हिश्श्यांना गट नंबर 41-1 व गट नंबर 41-2 अशी नावे दिली. पुढे या दोघी भावाचे एकमेकांशी पटत नाही आणि पटत नसल्यामुळे महेशनी स्वतःच्या गट नंबर 41-1 या जमिनीची मोजणी करायचे ठरवले, कारण की दोघेही भावाचे एकमेकांशी पटत नव्हते. आता मोजणी खात्याकडे 41-1 या जमिनीचा मोजणी नकाशा नव्हता. त्यामुळे मोजणी खात्याने महेशला सांगितले, तू पोट हिश्श्याची मोजणी करून घे. महेशला पोट हिस्सा मोजणी का करावा लागते हे कळेना. अधिकाऱ्याने आपल्याला पोट हिश्श्याची मोजणी का करायला सांगितली त्याला हे समजत नव्हते. त्याने अधिक माहिती घेतली तेव्हा त्याला कळले की पोट हिस्सा गट नंबरच्या सातबारावर होऊन चालत नाही, तर पोट हिश्श्याची मोजणी होऊन मोजणीचे रेकॉर्ड हे देखील त्याचप्रमाणे दुरुस्त झाले पाहिजेच आणि त्यानंतरच स्वतंत्र शेत तुकड्याची हद्द काय मोजणी करता येईल. आता तात्पर्य तर मित्रांनो, पोट हिश्श्याची मोजणी झाल्याशिवाय मूळ गटाच्या तुकड्याची मोजणी करता येत नाही, कारण आपसात वाटण्या केल्या तरी जमिनीची मूळ मोजमापे व रेकॉर्ड हे मूळ गटाप्रमाणेच सरकार दरबारी असतात. यावरून आपल्या असं लक्षात येते की तुकड्याची जर मोजणी करायची असेल तर पोट हिश्श्याची मोजणी करणे हे महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, तुम्हाला जमिनीचा पोट हिस्सा जर समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.